ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाहीत, त्यांनी कधीतरी पंढरपूरला जावा. त्या पंढरपुरामध्ये ज्या पायावरती जे आई वडील विलीन झालेले आहेत ते आई वडील महाराज पंढरपूरला आहेत. पुढे घ्या तो. आई मुलांवरती काय किती प्रेम करते, वडील मुलांवरती किती प्रेम करतात. शेवटचा दृष्टांत आणि सेवेला पूर्णविराम. मनाचं कान करून ऐका. राहू दे तिथंच खाली ठेवा. आता काय करू नका, खाली ठेवा, परत वाटा. आई वडील मुलांवरती किती प्रेम करतात, फक्त मुलं आई वडिलांवरती प्रेम करत नाहीत, ही शोकांतिका आहे. प्रामाणिक भावना आई वडिलांची आहे की आपल्याला जेवढं आपण कष्ट केले ते आपल्या मुलांना हे कष्ट आपण वाटून द्यायचं नाही. आयुष्यभर आपण कष्ट करायचं पण पोरं सुखामध्ये ठेवायची. दुसरं काय करायचं नाही. एका मुलीचं लग्न लावलं आणि मुलीचं लग्न लावल्यानंतर बापानं महाराज कर्ज काढलं हो मुलीच्या लग्नासाठी. आणि कर्ज काढल्याबरोबर काय नाही मला माझं काय झालं तरी चालेल पण माझ्या पोरीचं लग्न चांगलं करायचं. अरे ती माझ्यासाठी आई आहे. माझी आई गेल्यानंतर मी कधी रडलो नाही, पण माझी पोरगी जाताना मी रडणार आहे. पोरगी सामान्य नाही महाराज. ज्याला पोरगी आहे त्याला कळल. मी मगाशी सांगितलं, ज्याला पोरगी नाही तो लय दरिद्री माणूस आहे. बाप म्हणतो आई गेल्यानंतर मी कधी रडलो नाही, पण पोरगी महाराज सासरला चालल्यानंतर धाय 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 मोकलून बाप रडला हो. धाय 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 मोकलून बाप रडतो. पोरीसाठी कर्ज काढलं महाराज, लग्न लावलं पोरीच. काय करतात ऐका महाराज, आई वडील काय करतात, आई काय करते. पोरीचं लग्न लावलं, सगळ्या गोष्टी महाराज लग्नामध्ये दिल्या, काय सुद्धा कमी केलं नाही, सगळं दिलं. आणि सगळ्या गोष्टी दिल्याबरोबर पोरगी सासरला पाठवली. आई मंडपामध्ये रडत होती पण बाप मंडपामध्ये रडत नव्हता. बाप धाय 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 मोकलून मंडपाच्या मागं जाऊन बाप रडत होता. त्याला माहित आहे मी जर मंडपामध्ये रडलो तर अख्खं घर माझं मंडपामध्ये रडलो. कधी सुद्धा रडत नाही बाप. आई मंडपामध्ये रडत होती. आणि सासरला मुलगी गेली हो. सासरला गेल्याबरोबर पोरगी 3 महिन्यानं माघारी आली हो. रडत आली माघारी. आणि रडत आल्याबरोबर आई वडिलाची चर्चा घरामध्ये चालू झाली की पोरगी रडत काय.
आईपशी मुलगी आली ना, आईच्या महाराज गळ्यामध्ये धाय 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 मोकलून रडली. रडल्याबरोबर मुलीच्या डोळ्यातून अश्रू गरम लागले. महिला म्हणून लक्षपूर्वक ऐका, पुरीच्या डोळ्यातून अश्रू गरम लागल्याबरोबर लक्षात असू द्या तिला काही ना काहीतरी त्रास आहे. आणि अश्रू जर गार असले तर ती सुखाचे अश्रू आहेत एवढं लक्षात असू द्या. अश्रू गरम लागल्याबरोबर आईनं विचारले, पोरे काय झाले, सगळं दिलं तुला. बाबा म्हणतात, पोरे काय झालं, सगळं दिलं तुला. पोरगी म्हणती, बाबा तुम्ही मला सगळं दिलं, काय सुद्धा ठेवलं नाही, कर्ज काढलं माझ्यासाठी तुम्ही. अगं पण रडतेस का तू? पोरगी म्हणते, बाबा आई माझ्यासाठी तुम्ही लय कष्ट केलंय, मला लय चांगल्या घरी दिलं तुम्ही. अगं मग रडते का? त्याच वेळेस पोरगी म्हणते, बाबा आई माझ्या कपाळावरचं कुंकू काही दिवसात संपणार आहे, जाणार आहे. अगं काय होणार आहे? माझ्या मालकाच्या दोन्ही सुद्धा किडन्या खराब आहेत. असं ऐकल्याबरोबर आई धाय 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 मोकलून रडायला लागली, बाप रडायला लागला. पण ऐका, रडल्याबरोबर दुसऱ्या दिवशी पोरगी जाताना आईनं हाक मारली, बापाने हाक मारला, पोरे तसं जाऊ नको. पोरगी माहेरला आल्याबरोबर कधी सुद्धा पोरीची पिशवी रिकामी जात नाही. काही ना असू द्या, माळवा असू द्या, कांदा असू द्या, बटाटा असू द्या, काही ना काहीतरी त्या पोरीच्या पिशवीमध्ये जातो. म्हातारा बाप असू द्या, 50 रुपयाची फाटकी नोट आहे, थरथर त्या हातानं महाराज पोरीच्या हातामध्ये ठेवतो. बाबा मला सगळं घरी आहे, मला नगू द्यायला तुम्ही तुमच्या पशी ठेवा. पण बाप म्हणतो, म्हातारा बाप आहे, बाप म्हणतो पोरे असू दे, तुझ्या संसाराला होतल, पण देणार असू द्या. धाय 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 मोकलून महाराज मुलगी रडू लागल्यानंतर, पोरे तसं रिकाम्या हाताने जाऊ नको. पोरगी म्हणते, आता तुम्ही बाबा आई तुम्ही मला काय देणार आहे, काय देणार आहे तुम्ही आता मला? त्यावेळेस आई पुढे आली, आई, आणि आई म्हणते, पोरे तसं जाऊ नको, काही ना काहीतरी घेऊन जा, काय देणार आहे माझ्यासाठी तुम्ही? त्याच वेळेस आई सांगते, काळजी करू नको, तुझ्या कपाळावरचं कुंकू आम्ही कधी सुद्धा पुसून देणार नाही, काय करणार आहे माझ्यासाठी? आई म्हणते, मी स्वतःची किडनी, आणि बाबा म्हणतात मी स्वतःची किडनी, आम्ही 2 किडन्या तुझ्या मालकाला देणार आहे. जीवाची पर्वा महाराज आई वडील मुलांसाठी कधी सुद्धा करत नाहीत, पण ध्यानात असू द्या, या महाराष्ट्राची शोकांतिका आहे महाराज. इस्टेटीसाठी महाराज एका मुलानं आईच्या डोक्यामध्ये दगड घातला, ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे.
वाईट वाटतं ऐकल्यानंतर. ध्यानात असू द्या, संपत्ती तुम्ही आम्ही आयुष्यभर कमवतोयच, पण मुलांवरती संस्कार करायला विसरू नका. पाहुणे मंडळी घरी आल्यानंतर कधी सुद्धा विचारत नाहीत की तुमच्या बँकेमध्ये किती पैका आहेत. पाहुणे मंडळी घरी आल्याबरोबर एवढंच विचारतात, पोरं काय करते, तीन पोरांवरती संस्कार चांगला आहेत का? एवढं लक्षात असू द्या. मुलांवरती चांगलं संस्कार करा, मोरं चांगली शिकवा, अधिकारी बनवा. त्यातच आपली संपत्ती आहे, त्यातच आपला मारा स्वार्थ आहे आणि आपली श्रीमंती सुद्धा त्यातच आहे. म्हणून दुसरं तिसरं जीवनामध्ये काहीच नाही. आई मुलांवरती तेवढंच प्रेम करते आणि बाप सुद्धा मुलांवरती तेवढंच प्रेम करतो. तुकाराम तुकाराम.